एकतर्फी प्रेमातून कर्जत तालुक्यातील राक्षसवाडी येथे एका तरुणाने अल्पवयीन युवतीवर धारदार चाकूने हल्ला करून निर्घृणपणे खून केला. यानंतर त्याने स्वतःवरही चाकूने हल्ला करून घेतल्याची घटना 16 जानेवारीला घडली. दरम्यान या घटनेने पुन्हा एकदा कर्जत तालुक्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रतीक लक्ष्मण काळे वयवर्ष 22 असे हल्ला करणाऱ्या संशयिताचे नाव आहे. तर श्रावणी मोहन पाटोळे वयवर्ष 18 असे या घटनेत मृत्यू झालेल्या युवतीचे नाव आहे. श्रावणीचे आजोळ असलेल्या राक्षसवाडी बुद्रुक येथे श्रावणी राहत होती. ती 12वीच्या वर्गात शिकत होती. प्रतीक काळे तिच्या घराच्या शेजारीच राहत होता. प्रतीकचे तिच्यावर एकतर्फी प्रेम होते. 12वीचा सराव पेपर दिल्यानंतर ती मैत्रिणीच्या समवेत तिच्या गाडीवर बसून राक्षसवाडीला तिच्या घरी आली. त्यानंतर ती घरी झोपली होती. तेवढ्यातच ती झोपलेली असताना प्रतीक अचानक तिच्या घरी आला. त्याने सोबत आणलेल्या धारदार चाकूने श्रावणी झोपेत असतानाच तिच्या पोटामध्ये वार केला. हा वार एवढा जोरात होता की चाकू श्रावणीच्या पोटातून आरपार गेला आणि ती तिथेच कोसळली. यावेळी झटापट देखील झाली. श्रावणी जोरजोरात ओरडली देखील. शेजारच्या वस्तीवर आवाज ऐकू गेल्यानंतर आसपासचे लोक धावत आले आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या श्रावणीला त्यांनी पाहिले.